बापरे. होय. उचलतोय का पडतोय? नालायका. हो, हो. अरे उचलायला लावलं. नालायक कुणीकडचे. एक बाईची जात आहे आणि बाई सारखी बाई तिनं उपटून मारला, काही इज्जत आहे का तुम्हाला?
बरोबर आहे.
नालायक कुणीकडचे. द्या त्यांना आशीर्वाद, जाऊ दे लवकर.
या बाई, ओ बाई.
इथंच आहे. बाई, तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद आहे.
हा, आशीर्वाद आहे बाई.
जा. ऐ, आणि तू माग काय करतोय?
हा, आशीर्वाद देतोय ना.
अरे तोंड माझ्याकडे आहे.
तोंड तुमच्याकडे आहे?
हा.
मोटकर मनकडे आहे?
इकडनं दे आशीर्वाद.
ये मो.
हे यम्मा काय आहे?
यम्मा म्हणजे तुम्ही त्याची आई.
म्हणजे मी त्याची आई.
आणि मी त्याचा पप्पा.
पप्पा.
बोल बेटा.
पप्पा.
बोल बेटा.
1 रुपया दे ना.
सुट्टा काही नाही रे.
हा?
सुट्टा नाही येत.
तू मायका लाल पप्पा बनना. पप्पा.
हो.
पप्पा.
हा.
मी हा घेऊन हो.
मग.
गुंड दो दे.
बघ, आशीर्वाद कसा द्यावा लागतो नालायकांना, शिकून घ्या. तुला येतो रे. बाई, तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद आहे. सुखाने नांदत राहा.
अशा मागत राहा. आशीर्वाद.
आशीर्वाद तुम्ही मागत राहा.
आम्ही देतच राहू.
आशीर्वाद देत राहू. जावई, तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद आहे. आम्ही देत राहू.
तुम्ही घेतच राहा.
आशीर्वाद. बरं, इथून माल घेतला. आता आपण एक काम करू, पुढच्या चौकात जाऊ.
दोन चार घर मागून खाऊ.
घरा गावर मागून खातो नालायका. पोट नाही भरला का तुझं?
उपाशी दादा.
अरे, जैशा स्थिती आहे तशा परी राहतो सुख पाय संचिताचे. चल माझ्यासोबत.
चलो.
या. राम राम.
राम राम.
काय चालू आहे भाऊ?
बरं चालू आहे.
बरं आहे का?
हा.
तुम्हाला बोलायचं कारण आहे का?
काय?
आपल्या गावाची जत्रा जवळ आली.
हा.
आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम ठेवायचा.
मग, मग.
आपण दोघांना काय होणार नाही.
नाही.
आपला तिसरा मित्र कोण?
कोण?
अक्षया.
हा.
त्याला बोलायला.
चला अक्षया.
राम राम.
राम राम.
आपण जमलो तीन. तीन तिघांना.
तांबी गळा.
असं नको.
नको.
आपला चौथा मित्र कोण?
कोण?
सगळ्यात हुशार आहे.
हुशार.
सुंग्या भाऊ.
सुनील, सुनील.
हा, बोलायले त्याले.
सुनील. राम राम मित्र, राम राम.
राम राम. आपू जमलो चार.
चार.
चार तिथे पाच तिथे आपला पाचवा परमेश्वर कोण?
शनीश्वर. परमेश्वर. शिवाजी कुमार.
सगळ्यात पैसावाला कोण?
शिवाजी कुमार.
सगळ्यात मोठा कोण?
शिवाजी कुमार.
गावमा चातुर कोण?
शिवाजी कुमार.
तुमनी मायना नवरा कोण?
शिवाजी कुमार.
मग यसले बोलायल्या.
हा, आओ, शिवाजी कुमार.
या.
अरे वाजर ढोलक्या.
राम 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 राम.
राम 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 आप्पा.
काय चाललं भाऊ, काय चाललंय?
व्यवस्थित.
अरे लय खुश दिस राहिले भाऊ.
मग मा.
काय चाललं तुमचं? तुमचं भाऊ, तुमचं सगळे चांगले?
मग मा.
परिवार चांगला आहे?
चांगला आहे.
कोण आहे तुम्ही?
हा, कोण आहे तू?
हा.
का रे भाऊ, कस काय चालू आहे? चांगलाच ना तुम्ही? आणि परिवार कस काय आहे? आणि कोण आहे तुम्ही? वरती लिगेन उपटी मारा का?
काय वाईट बोललो का?
वडकणार भाऊ.
अरे ओळखतो मी.
हा.
तुम्ही मित्र आहे माझे, मी ओळखणार नाही का?
मग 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 व्यवस्थित आहे आप्पा, आनंदात.
काय चालू आहे तुझं? आई वडील, बुड्डा बुड्डी
येर माटा की येले.
का बर?
आई वडील बुड्डा बुड्डी एकच होईना ते.
अरे आई वडीलचे आई वडील कसे?
ते चांगला ते आपण.
हा, चांगले आहे ना?
हा.
बरं, चांगली गोष्ट आहे. रवी दादा, तुमचं काय चाललं?
हा एकदम व्यवस्थित आहे.
मस्त आहे का?
हा.
तुन बायको मन काढेल पोरगा.
हा? म्हणजे मनी बायको तून काढ देल पोऱ्या, तो आम्ही पंढरपूर शेटेल होतो का?
अरे बाबा, मी काढेल पोरगा म्हणजे रागू नका.
मग
आता एक दिवस गोष्ट झालं.
हा.
तुन बायको मना येरवर दोन आले येल होती.
हा.
तुन बायको कोडे या दोन आले?
तुमना येरकडे.
कारण त्याला कुंड जवळ आहे येरपा.
हा.
मग तर तुन बायको दोन राहिली.
हा.
तुन पोरगा तो आगो रविवारनी सुट्टी होती, तो बी तुन माय बरोबर येल होता.
हा. मग मन माय बरोबर.
त्या माय बरोबर ना रे, म्हणजे तुन बायको बरोबर येल होता.
हा. हा.
मग तो पोरगा तडे खीर आणता, चेंडू घेता घेता चेंडू घ्या यरमा पडी.
मग मग रे भाऊ.
पोरगा डोकाल घ्या, पोरगा बी यरमा पडी या.
हा. मग
मग काय वहिनी देखा लागी पोरगा कथा घ्या जगच ते यरमा पडेल. वहिनी घाबरी ये, वहिनी आराय मारा लागी.
हा. मग कोणीच नाही.
जवळपास जगत कोणीच नाही होतं, फक्त मी तडे पाणी भरा तो वार ना.
बरं आहे एवढं तेवढं.
मग वहिनीने ध्यान घे, म्हणे भाऊजी दाबा पया इकडे या.
हा. दाबा पयानी धावा पया.
हा, असंच काहीतरी. म्हणे भाऊजी धावा पाया इकडे या.
हा.
म्हटलं वहिनी काय ना? म्हणे भाऊजी मन पोरगा यरमा पडी या.
हा.
म्हणतो वहिनी काळजी करू नका, तुम्ही साडी सोडा.
हा. नागी नागी उभी राय म्हणा.
अरे हातमा दोन दोन साडी होती ना बोलली, ती हातमधून सोडा म्हटलं आणि मन बांध्या.
हा हा, ती साडी. हा. हा.
मग मन ती साडी वरे बांधली, यरमा उतरनो पोरगाले वरे काढ.
हा.
म्हणून तुला विचारत तुन बायकोन मी काढेल पोरगा कस काय बा?
असं म्हण ना, येरमा पडेल पोरगा कस काय आहे? तर मनी बायकोन तुम्ही काढ द्याल.
हा, तो येरमधून काढेल पोरगा कस काय?
हा. वा वा वा.
जाऊ दे जाऊ दे, राग नको मानू. सोनू दादा, तुला काय चालू आहे भाऊ?
आनंदात आहे.
तुन माय शाळा माझ्या का नाही?
या वयमा मन मारे शाळा राहणार का?
जाऊ दे रे.
मा.
आता देख, तुला पोरं कितला आहे?
दोन.
ते शाळा मग कोण लिहा म्हणून तुला विचारतो माझ्या शाळा माझ्या जास्त का नाही बुवा?
मन माय. पोर असलेली सण जास का नाही असं.
आणि जास्त का नाही मग?
मग जास ना.
हा, तेच विचाराय ना. भाऊ रे, तुमनं काय चालू आहे? चांगलं आहे का? तुन माल कोण ठेले?
आई वडील मग ठेवा लावस का ते मायला.
अरे विषय तसा नाही आहे, पोरगा लहान आहे, त्यान भावनी लग्न कर मोठा भावनी तो वाला लिंग्या वेगळा आहे या. मग माय बाप मा बी ही सवाची बडी. मग बाप कोणकडे आणि माय कोणकडे बुवा ते विचारा मी त्याले.
बाय बाकडे.
तुन माय तुन ठेले आणि तुन बापले तुन मोठा भाऊनी खावा प्याले. चांगली गोष्ट आहे. बरं बघा, मनकडे यावनं कारण काय?
यावनं कारण एकच.
हा.
आपली गावनी जत्रा जवळ उनी.
जत्रा भरानी.
हा.
एक काम करो.
हा.
यात्रा भरावून पहिले गाव सुधारा.
बरोबर.
गाव कसं सुधारा ना?
कसं?
गाव व्यसन मुक्ती आणि तंटा मुक्ती आलं पाहिजे.
मग, मग.
त्यांच्यासाठी पहिले आपले सुधारणं पडेल.
हा.
आपण सुधरसू तो गाव सुधरेल.
मग, मग.
नाही तर गाव काही सुधराव मग आपण पहिले व्यसन मुक्ती गाव करू.
नाही. हा.
गावमा दारू बंद.
हा.
बरोबर की नको?
बरोबर.
जर गावमा कोणी दारू पाडत असेल, हो, गुई पुरवशी.
त्याले मी गुई पुरवसू.
तो कमी दारू पाडीन का रे हो?
नाही, 5051 रुपये.
5051 रुपये त्यांना दान.
दान.
एवढंच नाही.
हा.
जर गावमा कोणी पत्ता घेईन,
त्याले पैसा पुरवसू.
धीरूभाई अंबानी तुन काका लागस का? एवढंच नाही, त्यांना बी 5051 रुपये दान. आणि जर गावमा कोणी आकडा घेत असेल,
त्याला ओपन कार्ड देसू.
हा, ओपन कार्ड देसू.
रतन खत्रीतून मावसा आहे का? तुला नालायक. आणि एवढंच नाही.
एवढंच नाही.
दारू बंद, पत्ता बंद, सट्टा बंद.
हा.
हा.
एवढं नाही.
हा.
गावमा कोणी जांगा बोलत असेल.
जले ग नको करू, गले जा नको करू. त्याले गांजा म्हणतात.
गांजा म्हणतात का?
हा, गले ज करशील तो अर्थ अनर्थ होईल. हा. माणसाने ना बोलून सुधरावं, नाही तर सुधरून तरी बोलावं.
नाही तर चाललाय गा, गा.
जाऊ दे, नालायक येतो. बरं झालं हा गावाचा विषय. आता आपल्याला जायचं तमाशा ठेवायला. मग एक काम कर, याचं लग्न आता झालं, तुझं पण झालं. तू साला आम्हाला न सांगताना लग्न केलंय. आणि तू इकडे.
ए, माई काय चुकी नाही, हा?
नाही.
मी पत्र पाठवले होते.
अरे बाबा, ते आम्ही वाचले होते आणि बाकीचे घरावर टाकले होते.
असं आहे का?
अरे बाबा, हे बाय, तुझी बायको कशी आम्हाला काही माहित नाही.
नाही.
गरम स्वभावाची का थंड आहे ते माहित नाही. तमाशा म्हटलं म्हणजे काही काही बायांना राग येतो.
राग येतो.
तमाशा वाईट नसतो हे आपल्याला माहिती आहे.
हा.
चांगला बघितला तर चांगला आहे, वाईट बघितला वाईट आहे.
वाईट आहे.
चांगलं असलं तर ठेवून घ्यायचं आणि वाईट असलं ते सोडून द्यायचं.
हा.
का नको? बरं, एक काम कर.
हा?
आपल्या बायकोला बोलवून घे बाहेर.
आपल्या बायकोला?
नाही, म्हणजे तुझी बायको माझी वहिनी.
नाही ना, आपली चालते ना.
नाही, नाही, माझ्या वहिनीला बोलव. आपण बोलणं चालणं करू.
आयला काय गोड बोलून मारतो रे.
नाही, मारले नाही. मी
मारली नाही. हा, म्हणजे आपण तयारी आहे तुझी.
अरे, असं काही बोललो नाही बा.
हा.
बोलाव, तिला बोलाव.
तिला?
अरे, तुझ्या बायकोला बोलव.
हा.
येस का नाही बाहेर? बोलणार भाऊ.
अरे बाबा, तू बोलाव.
अगे जानू.
अरे वा, काय छान नाव ठेवलं रे. काय बोलला?
जानू.
तिला मी आणू?
नको, तू इडे थांबू.
मी इथंच थांबू.
ती बरोबर येईन.
द्या.
हा, कोळे माल सोड द्या.
अरे विषय सोडून द्या दारूचा.
नाही, सोडी द्या. चाल द्या.
अरे दारूचा विषय सोडून द्या वाटलं.
हा? आतून मम्मी नेमकी सोडी.
वहिनी, या बरं का. मी तिकडनं आल्यावर चहा पिन बरं का.
काय नाही, दूध फुटी आता. तू मम्मीला नेमकं सोडी हो.
का रे, एवढा भारी पडतो तुझ्या बायकोवर?
मग.
ना रे. बरं, जाऊ दे. एक काम करू. नंदलाल, इकडे.
या काय करा चालेल, का शिके?
नाही रे, अरे ते बोलत होते, त्यांच्यावर लक्ष नको देऊ, तू इकडे रे. बघ, मी विचारतो त्याला. तू लग्न केलं?
मग.
आम्हाला का बरं नाही सांगितलं?
लॉकडाऊन चालू होता भाऊ.
लॉकडाऊन होतं?
हा.
म्हणून सांगितलं नाही का?
आहा.
मग एक काम केलं ना, आता बोलून घे, आम्हाला पाहू दे तुझी बायको कशी आहे, काय आहे.
इकडची नाही ती.
मग?
विदेश.
विदेशातली?
हा.
अरे वा, चांगली गोष्ट आहे ना, विदेशातली आहे.
हा.
मग लय गोरी असेल, भुरी असेल.
हा.
भुरी आहे.
मग?
डोक्याचे केस लाल आहे, काळे का पांढरे?
नाही, नाही, आता ते काळे करून टाकले मी.
काळे करून टाकले म्हणजे आता इकडची दिसायला पाहिजे बा.
हा.
आणि भाषेत तर तिकडचीच बोलत असेल ना मग?
हा, इकडची म्हणजे शिकते ती आता.
हा. हा, आता नवीन लग्न झालं म्हणून इकडच्या भाषेला प्रॉब्लेम येतो.
हा. हा.
म्हणजे तुझी बायको जवळजवळ इंग्लिश जास्त बोलत असेल मग, हा?
हा. इकडची नाही पण ती.
हा? विदेशातली?
हा.
विदेशात कुठं राहती?
हायलंड.
ओ, हायलंड. हॉलंड म्हण.
हा, हॉलंड.
हॉलंडला राहते का?
हा.
चायला मग ते येशील बायको वारसन बरं.
कोणती?
मी दुपारी पाहिली भाऊ.
का, कोणी इंग्लिश बोलत होतं का आपल्या गल्लीत?
मग त्याच्या गल्ली माय ना कोथमीर आणि मुयावाला येल होता.
हा, आणि मग?
मग तो म्हणे, "अय मुया, कोथमीर लिया."
मग याच्या बायकोचं काय?
येन बायको वर कशी करे?
कशी म्हणत होती?
ओ कम, यस. हा, यस.
अरे तुझी बायको इंग्लिश बोलते, मग अशीच बोलली असेल ना. कम, कम म्हणजे इकडे ये बुवा, आम्हाला घ्यायची, यस.
हा, यस.
म्हणून त्याला डाऊट गेला, तुझीच बायको असेल बुवा असं.
हा.
इंग्लिश बोलते म्हणून. जाऊ दे, पहिल्यावर तर आम्हाला कळत कोणती बायको आहे. यानं तर पाहिलेली आहे, समजून घे, पण आम्ही नाही पाहिलं.
हा.
बोला आपल्या बायकोला.
आपल्या बायकोला. गवंदीची गती.
आला का तुला राग?
मग?
आम्ही का तुला परकं समजतो का?
हा.
अरे तुझ्या बापाला आम्ही बाप समजतो येड्या. असं काय करतो तू?
मग?
तुझा बाप, तुझी आई, तुझा भाऊ, तुझी बहीण, तुझी बायको, आमची बायको. आम्ही तुला परकं समजत नाही भाऊ.
मग, मग परके समजत नाही.
नाही.
माझा बाप.
आमचा बाप.
माझी आई.
आमची आई.
माझी बहीण.
आमची बहीण.
माझा भाऊ.
आमचा भाऊ.
माझी बायको.
आमची बायको.
तुमची बायको.
ती आमचीच बायको.
परके समजत नाही तुम्ही.
नाही.
अरे भाऊ.
हा?
इकडे आता पुढं तुम्ही. अरे भाऊ, तुमची बायकोला यायला माझ्याकडे काय रोग होतो का?
च्यायला करोना पेशंट तो आले.
काही होणार नाही. ए मिस.
जवानी आ गए तुम मेरी जवानी शिरक.
चिराग म्हणजे कळलं का तुला? जाऊ दे, विदेशातली.
आ. मग.
पण चपार आहे.
हा चपर.
म्हणजे दिसायला भारी आहे, सुंदर आहे तुझी बायको.
हायच होती बरं ती, हायच होती, येस नो वाली.
हीच होती का?
हायच होती ती.
गलीत हीच होती हा.
हा.
बरं जाऊ दे.
हा.
तुझी बायकोचं पण हो सर, कारण तिला काय करणार तमाशा काय, कारण ती विदेशातली आहे.
हो. नाही नाही, तिला फक्त, हा, तिला फक्त एवढंच माहिती आहे, या येस नो कमॉन, हेच माहिती तिला.
तू येस.
तुला बी सवय पडली असेल ना मग?
नाही नाही, फक्त मी सांगतो तिला, तू झोप, तू झोप.
हा, बाकी काहीच नाही. बरं जाऊ दे.
नाही.
बघा, आपल्याला तमाशा ठेवायला वेळ होतोय, म्हणून लवकरात लवकर चला.
हो.
गाडी माझी काढ.
हा.
तू काल गाडी घेऊन गेला होता ना, म्हणजे तुला गाडी जमते.
हा.
चल बस, आम्हाला बी येऊ दे.
चला रे, बसा रे.
चला बड्या.
अ अप्पा, बघ या सगळं.
काय झालं? ओ रवी, अरे मीटर सोड. काय झालं?
दंडाधर कंबर धर.
दंडादार.
करू चालू.
हा.
हा
ए, अरे गेर तर काढ पहिले, गेर तर काढ.
हा.
गेर मध्ये गाडी ना.
यान ब्रेक टाकू का?
हा मग हँड ब्रेक बी आहे तिला, पायचा ब्रेक बी आहे तिला.
एकच नंबर.
असं आहे का?
हा, काय केलं?
हा, न्यूट्रल केली तिला आता. हा.
मार सर.
प्रेशर भरले का?
हा, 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 हा.
काय होऊ राहिलं रे?
ऐ, एक काम कर, तू थोडं चोखून घे.
अरे भाऊ, काय
चॉक देऊन पाय.
हा, चॉक देऊन पाय थोडा. काय रे?
थांब रे, चाबी लाव दे.
समोर.
हा.
तुझी काही बात बात नाही ते बाई बाजूला यालाच म्हणेले, ज्याचं काम त्याने करवा.
हा, आलत्या बालत्या माय नाही घालवा.
आणि काही बोलतो का त्याला? बसा व्यवस्थित, मी चालवतो गाडी. मारू की चालू का?
हा हा,
अरे छायाला असं काय करतो रे?
शेल टाक, शेल मार.
सेल मार. अरे हा सेल स्टार्ट आहे.
इले फ्रीज मा ठेवली होती का?
अरे थंडीची होती तशी.
हा हा हा, थांब रे, उतर.
मारू की चालू रे. अरे काय झालं तुला? का बरं उतरायला लावू राहिला? काय केलं त्यानं?
येन काय तर टोचा भाऊ बरोबर बुट्ट्या.
अरे बेल्ट टोचला म्हणे.
तो बेल्ट देखत आहे, याने बेल्ट नाही टोचा.
तो बेल्ट खाली आहे. मग तुला काय वाटतं काय टोचलं?
हा, याने जीप टोची बरं.
जेब टोचली नालायक. हा होय मा करतो.
अय, मागे होय रे.
हा तू ये. चालू रे, चालू रे.
ए यार, धरू दे, पडन मी. हे धरू दे ना.
यायला मधी बसेल ना, तू पडणार आहे का?
हा
ए तोंडच साईडला करा बरं का, काटांमध्ये अटक.
अय.
मारू रे.
हा, थांब बाबा, उतरा उतर.
चालू रे. याला काय तुला काय झालं रे?
कोणतरी पाजलं.
नालायक कोणीकडे. अरे तू चॉक
चायला पादरीच्या, तू चोकला होता ना.
चॉक दिला होता, त्याचा वास येतो पेट्रोलचा.
ते असं वास आहे.
आता कोणीच बोलायचं नाही, मी गाडी चालवतो. एक, दोन, तीन, बस. एक, दोन, तीन. बाबा ज्याला कधी पडेल का नाही खाली? अरे उठ रे यार, त्यांच्या जीवाकडे तर पाय. अरे बापरे, याला जास्त लागलं बरं का भाऊ.
हो.
काय झालं रे?
बघतो, एक्सल तुटला का?
एक सर तुटला का? माणसाला एक सर राहतो का नालायक का? गाडीचा.
अशी गाडी चालवतो का?
माझा दोष नाही.
हा.
कुत्र जात होतं, माझी गाडी घुसली.
कुत्र्यात गाडी घुसली?
हा, चांगल्या ठिकाणी पडलो.
हा.
बोर्ड वाचा आणि बाईला बोलवून घेऊ. वाचा पटापटा. हा, एक काम करा, डायरेक्ट बाईला बोलून घेऊ आणि आपण तमाशाचं बोलणं करून घेऊ. ठीक आहे, चालेल ना? बोलवा लवकर.
दे रे आवाज बाईला.
ओ बाई.